मानपाडा पुल स्टेशनच्या अंतर्गत पूर्ण आपली सिनियर प्ले आणि त्यांच्या सर्व टीमने ही अतिशय चांगली अशी कामगिरी केलेली आहे mm -hmm. मागच्या आठवड्यामध्ये सुद्धा आपण दोन कोटीपेक्षा जास्त किमतीचं एम डी या भागातून आपण जप्त केलं होतं पोलावा एरियामधून त्याच्यामध्ये आपण चार जणांना अटक केलेली होती त्यातला मेन आरोपी जो आहे त्याला आपण हैदराबाद एअरपोर्ट येथून देशात जात असताना त्याला अटक केलेली होती त्याच्यामध्ये सुद्धा आता त्या आरोपीकडून चोरी केलेली गाडी बँगलोरवरून ती आपण जप्त केलेली आहे आणि त्याच्या त्याच्याकडून सुद्धा आपण परत एम डी त्या गुन्ह्यामध्ये आपण जप्त केलेला आहे आणि दुसरी मोठी जी कारवाई केलेली आहे काल रात्री आपले पुल स्टेशनचे सिनियर पी आय नंतर पी आय गुंड पी आय चोपडे ए पी आय सागर चव्हाण ए पी आय कुंभार आणि सर्व आमचे डीपीचे पथक यांना त्या प्रकारे माहिती मिळाली की एक परदेशी नागरिक निळजे भागामध्ये एम डी विकण्याकरता येत आहे आणि सापळा रचला असता आपल्याला त्या ठिकाणी तो परदेशी नागरिक आणि त्याच्याकडे दोन कोटीपेक्षा जास्त त्यामध्ये टोटल पंधराशे ग्रॅमपेक्षा जास्त एम डी त्याच्याकडून आपण हस्तगत केलेला आहे त्याची किंमत आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये दोन कोटीपेक्षा जास्त आहे आणि त्याचं नाव जे आहे तो आहे इसा बकायोका वैभवसदेस त्याचं जे मूळ त्याचा रहिवास आहे तो आयवरी कोस्ट या आफ्रिकन कंट्रीमध्ये तो राहतो यापूर्वी तो नवी मुंबईमध्ये राहता असं पण आपल्याला निष्पन्न झालेला आहे आणि तो निळज भागामध्ये मा सदरचा माल विक्री करता येणार आहे अशा प्रकारची माहिती मिळाल्यानंतर आपल्या सर्व टीमने जाऊन त्या ठिकाणी त्या ताब्यात घेऊन त्याच्यावरती कारवाई केलेली आहे आताही पूर्वीच्या गुन्ह्यामध्ये आपण चार आरोपी आणि आताच्या ह्या गुन्ह्यामध्ये एक आरोपी म्हणजे जवळजवळ चार कोटीपेक्षा जास्त एमडी मागच्या एक आठ दिवसामध्ये आपण या पूर्ण निळजी आणि या बाबतून आपण हस्तगत केलेला आहे सदरची कामगिरी जी आहे आमचे मान्य सी पी सर आशितो डुमरे सर जॉईंट सी पी सर ॲडिशनल सी पी सर यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली केलेली आहे आणि याच्यामध्ये जे आमचे कर्मचारी जे आहेत पोलीस हवलदार पाटील पोलीस हवलदार माळी पोलीस हवलदार राठोड पोलीस शिपाई आढे पोलीस शिपाई करोड पोलीस शिपाई झांजूरने आणि पोलीस शिपाई चौधर या सर्व टीमने आणि सिनियर पी आय संजीपान शिंदे यांच्या मार्ग महाराष्ट्राने नेतृत्वाखाली ही अतिशय उत्कृष्ट अशी कामगिरी मालमार पोलिस टेशन केलेली आहे सदरच्यामध्ये अजूनही आपण हा सध्याचा माल कोणत्या ठिकाणी आणला होता त्या कोणत्या ठिकाणी मॅन्युफॅक्चर केलेला होता याबाबतचाच तपास सुरू आहे निश्चित त्याच्यामध्ये इतरही आरोपी जेव्हा निष्पन्न होऊ शकतात त्याचप्रमाणे हा सगळा सप्लाय जो आहे आपल्याकडे जो आतापर्यंत माल मिळत आहे कुठून येतो कशा प्रकारे या ठिकाणी डिलिंग केलं जातं याबद्दलचा आमचा तपास सुरू आहे